आप देख रहे हैं Millat twenty four news, यही सच है।
अस्सलाम वालेकुम नाजरीन, आप देख रहे हैं Millat twenty four news, सच को रखे आपके आगे। महाराष्ट्र और तेलंगाना की पुकार, Millat twenty four news, यही सच है।
नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडविणार नितीन नार्वेकर. परभणी चिपळूण शहरातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन मनपा आयुक्त प्रशासक नितीन नार्वेकर यांनी लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने स्वागत समारंभ करता वेळी व्यक्त केले. लोकश्रेय मित्र मंडळाच्या वतीने मनपा आयुक्त नार्वेकर यांचे स्वागत मंडळाचे अध्यक्ष Salim inamdar यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. शहरातील रस्ते, नाली व नाल्यांची स्वच्छता, नादू दुरुस्त, पथदिवे दुरुस्त करण्यात येतील. शहरात अंधाराचे साम्राज्य राहणार नाही. ज्या ज्या ठिकाणी मुरुमची आवश्यकता असेल त्या ठिकाणी मुरुम टाकण्यात येईल. कामगारांचे पगार वेळेवर करण्यात येईल. स्वच्छता मोहीम हाती घेण्यात येईल. नाल्यावरील ढापे तात्काळ करण्यात येईल. जागोजागी कचराकुंड्याची समस्या निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. बंद असलेले शौचालय सुरू करणार. नागरिकांनी वेळेवर कर भरून मनपाला सहकार्य करावे अशी अपेक्षाही नार्वेकर यांनी व्यक्त केली. यावेळी माजी नगरसेवक सलीम कच्छी, मनपा कर्मचारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आयुक्त यांचे स्वागत केले आहे. शहरातील नागरिकांना एक कर्तव्यदक्ष मनपा आयुक्त लाभल्याने नागरिकांच्या समस्या सुटतील अशी अपेक्षा नागरिकांत होत आहे.